सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा येवतकर, यवतमाळ, सरव्यवस्थापक, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. सर्वात आधी Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते आणि आज आपणासमोर एक ज्वलंत असा विषय घेऊन प्रस्तुत झालेली आहे, योग्य पालकत्व, मुलं का बिघडतात, ह्या विषयावर आज आपण अगदी थोडक्यात हितगुज साधणार आहोत. पटलं तर बघा. <clears throat> प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं की माझ्या मुलाने अगदी ए पी जे अब्दुल कलामांसारखं सक्सेसफुल व्हावं, प्रत्येक गोष्टीत त्याला सक्सेस मिळावं. तर त्याच्यावर आपली ही अपेक्षा लादत असताना as a parents, as a पालक म्हणून आपली देखील काही जबाबदारी आहे, याचा आपण कधीतरी विचार केलेला आहे का? तर त्याचा विचार करणं खरोखर आवश्यक आहे. दिवसेंदिवस आपण बघतो आहे, मुलं अतिशय जास्त प्रमाणात चिडचिड करतात आहे, हट्टी होतात आहे आणि वाईट गोष्टींच्या आहारी जातात आहे. तेव्हा आपण त्यांच्या या गोष्टीमागे काय कारण आहे, ते असं का वागतात, याचा खरोखर पालक म्हणून आपण योग्य पद्धतीने विचार करायला हवा. नेहमी आपण एखादी गोष्ट मुलांना फुकट दिली किंवा आयती दिली तर त्यांना एका लेवलनंतर त्या गोष्टीची सवय होऊन जाते. त्यांना वाटतं की आपल्याला सक्सेस देखील आयतं मिळेल. तेव्हा आपण ही गोष्ट टाळायला हवी. आपण बघतो आहे की आजकाल प्रत्येक पॅरेंट्स आपल्या लाईफमध्ये, आपल्या करिअरमध्ये इतके बिझी असतात की त्यांना मुलांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. आपण हे सुद्धा बघतो की एका कुटुंबातील चार जण असतील तर चारही जण एकाच रूममध्ये टी व्ही बघत बसतात, पण एकमेकांशी कम्युनिकेट करत नाहीत, एकमेकांशी संवाद साधत नाही. तर या गोष्टी आपण कटाक्षाने टाळायला हव्यात. ज्या पालकांना खरोखर आपली मुलं घडवायची आहेत त्यांनी लर्निंग प्रोसेसवर भर द्यावा, टीचिंग प्रोसेसवर नव्हे. मी म्हणते आहे की लर्निंग प्रोसेसवर आपण भर द्यायला हवा, टीचिंगवरती नाही. कारण आपण बघतो आहे अदरवाईज आपल्याला इन्फॉर्मेशन तर गुगलवरती पण मिळेल. त्यासाठी महागड्या शाळेची किंवा आपल्या मुलांना टीचर्सकडे पाठवायची खरंच गरज आहे का? यासाठी आपण टीचिंग प्रोसेसवर भर न देता आपण लर्निंग प्रोसेसवरती भर द्यायला हवा. लाईफमध्ये आपण मुलांना एज्युकेशन विकत घेऊन देऊ शकतो, पण आपण त्यांना बालपण विकत घेऊन देऊ शकत नाही. आपण मुलांना लक्झुरी विकत घेऊन देऊ शकतो, पण समाधान याचं काय? समाधान आपण कुठूनही त्यांना पैसे देऊन विकत घेऊन देऊ शकत नाही. प्रत्येकच आई वडील आई वडिलांची खरोखर ही माफक अपेक्षा असते की माझ्या मुलाने खूप मोठं नाव कमवावं, खूप मोठं करिअर घडवावं. तर यासाठी त्यांच्यावर ह्या अपेक्षा लादत असताना आपण देखील आपली ॲज अ पालक म्हणून काही जबाबदारी आहे तर ती नक्कीच पार पाडायला हवी असं मला वाटतं.
प्रत्येक पालकांना असं वाटतं की महागड्या शाळेत टाकलं की मुलं जास्त हुशार होतात किंवा त्यांना योग्य पद्धतीचं शिक्षण मिळतं. महागड्या ट्युशन्स लावल्या की त्यांना योग्य पद्धतीचं शिक्षण मिळतं. पण खरोखर असं नाही. महागड्या शाळेत देखील शिक्षण दिलं जातं, महागड्या ट्युशनमध्ये देखील शिक्षणच दिलं जातं. तेव्हा या प्रोसेसमध्ये केवळ टीचिंग प्रोसेस होते आहे, लर्निंग प्रोसेस होत नाही. तेव्हा आपलं काम काय, तर आपण लर्निंग प्रोसेसवरती भर द्यायला हवा. आणि ही लर्निंग प्रोसेस मुलं आपल्या लर्निंग प्रोसेसच्या बाबतीत मुलं आपल्या आईवडिलांना आयडियल समजत असतात आणि ही लर्निंग प्रोसेस मुलं आपल्या आईवडिलांचं अनुकरण करूनच शिकत असतात. तेव्हा आपण सतत घरात अशा पद्धतीने वावरावं की मुलांना कम्फर्टेबल झोनमध्ये फील होईल. आपण त्यांच्या प्रत्येक गरजा पूर्ण कराव्यात असं मी म्हणणार नाही, पण आपण त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे, त्यांना वेळ दिला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या डोक्यातील जे जे प्रश्न आहेत ते अनुत्तरित राहायला नकोत. आणि लर्निंग प्रोसेस म्हणजे काय, तर आपण मुलांसोबत योग्य तो वेळ घालून त्यांच्या समस्या आपण सोडवायला पाहिजेत. नको आता नको, नंतर बघूया असं करून त्यांचे प्रश्न टाळू नका, तर त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला सॉल्व करण्याचा प्रयत्न आपण ॲज अ पालक म्हणून आपण करायला पाहिजे. त्यानंतर टीचिंग प्रोसेसमध्ये आपण फक्त इन्फॉर्मेशन कलेक्ट करतो. लर्निंग प्रोसेसमध्ये आपण त्या इन्फॉर्मेशनला प्रोसेस करून त्या इन्फॉर्मेशनचं आपण नॉलेजमध्ये रूपांतर करतो आणि मग ते नॉलेज आपल्या मुलांपर्यंत पोचतो. तेव्हा ज्या पालकांना आपल्या मुलांना घडवायचं आहे त्यांनी टीचिंग प्रोसेसवरती भर न देता लर्निंग प्रोसेसवरती भर द्या. म्हणजे पालकांसोबत त्यांना वेळ घालू द्या आणि पालकांनी आपल्या मुलांसाठी अवश्य वेळ काढा. नाही तर गुगलवरती देखील इन्फॉर्मेशन मिळते. कशाला आपल्याला मुलांना महागड्या शाळेत आणि महागड्या ट्युशन लावायची गरज पडते? तेव्हा खरोखर मी आवर्जून आपल्याला सांगेल की आपण मुलांना वेळ द्या. प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की मुलांवरती भरपूर पैसा खर्च केला तर मुलं सक्सेसफुल होते, पण हे मिथ आहे, हे साफ चुकीचं आहे. मुलांवरती पैसा खर्च करून नाही, तर मुलांना भरपूर वेळ देऊन, त्यांच्यावरती भरपूर वेळ खर्च करून मुलांना सक्सेसफुल घडवूया. पटलं तर बघा, मी ह्या गोष्टी सांगितल्या, ह्या आपण ॲज अ पालक, ॲज अ पॅरेंट म्हणून आपल्या मुलांसोबत ट्राय करून बघा. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.